विधानसभा निवडणुका या अगदीच तोंडावर आलेल्या आहेत. ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागतील असं दिसतंय आणि म्हणूनच आता जागा वाटपावरनं वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असाच हा सामना रंगेल असं आत्ता तरी दिसतंय. म्हणजे कुठलाही पक्ष स्वबळावर लढण्याच्या मानसिकतेमध्ये नाहीये आणि महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष, महायुतीमध्ये तीन पक्ष, असे हे सहा पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत. पक्षांची संख्या जास्त असल्याने जागा वाटप कसं करावं हा मोठा प्रश्न आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जागा वाटपावरनं वाद हे विकोपाला जातील असं दिसतंय. तत्पूर्वी ठाणे जिल्ह्यामध्येही राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. सर्वात जास्त विधानसभेच्या जागा असलेला हा ठाणे जिल्हा, म्हणजे एकूण अठरा विधानसभेच्या जागा या जिल्ह्यामध्ये आहेत. इथे एकमेव खासदार बाळ्यामामा म्हात्रेंच्या रूपाने काँग्रेसकडे आहे, तर दोन खासदार हे शिवसेनेकडे आहेत. उबाठाकडे एकही आमदार नाहीये, एकही खासदार नाहीये आणि म्हणूनच आता जागा वाटपामध्ये महायुतीमध्ये ज्या पद्धतीने गडबड होईल तशी गडबड महाविकास आघाडीमध्ये होईल असं वाटत नाहीये. तरी सुद्धा महाविकास आघाडीने आता दावे करायला सुरुवात झाल्यानं मोठ्या प्रमाणावर राजकीय वातावरण तापायला लागले. सगळ्यात आधी काँग्रेसने पाच जागांवर दावा केलेला आहे. त्यामध्ये कलीचा मुद्दा हा आहे की त्यांनी ठाणे विधानसभा ही जागा मागितलेली आहे. दुसरी जागा आहे मीरा भाईंदर, तिसरी मुरबाड, चौथी अंबरनाथ आणि पाचवी भिवंडी पश्चिम. या पाच जागांवर काँग्रेसने दावा केलेला आहे. यामध्ये ठाणे विधानसभा ही उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष लढण्याच्या तयारीत आहे, कारण तिथे त्यांची चांगली पकड आहे. आता त्याच जागेवर काँग्रेसने दावा केल्याने काहीसं गोंधळाचं वातावरण आहे. ठाण्यातून माजी खासदार राजन विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मात्र काँग्रेसलाही तोच मतदारसंघ हवा आहे. आता शिवसेना फुटल्यानंतर ठाकरे गटाकडे एकही आमदार नाही. महाविकास आघाडीकडेही दोनच आमदार आहेत, एक जितेंद्र आव्हाड आणि समाजवादीचे रशीद शेख. हे जर दोन आमदार सोडले तर उबाठाकडे कुठल्याही प्रकारचा आमदार नाही आहे. त्याच्यामुळं महाविकास आघाडीकडे इथली जी परिस्थिती ही तोलामोलाचीच आहे आणि तरी सुद्धा काँग्रेसने आता ठाणे विधानसभा मागितलेली आहे. खरं तर मुरबाड, मीरा भाईंदर आणि अंबरनाथ इथे महायुतीचं प्राबल्य असल्याने तिथे फारसा हट्ट कोणता पक्ष करणार नाही, त्यामुळे त्या काँग्रेसला जागा जातील. एक तिथली जी जागा आहे भिवंडी पश्चिमची, तर भिवंडी पश्चिममध्ये दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसचा उमेदवार जो होता तो फार कमी मतांच्या फरकाने हारला होता आणि आता ते बऱ्यापैकी लीड हा बाळूमामा म्हात्रेंना मिळालेला आहे. त्यामुळे भिवंडी पश्चिम हीही जागा काँग्रेसला मिळू शकते, म्हणजे या चार जागा मिळतील. मात्र उबाठाची जागा आहे ठाण्याची, ठाणे विधानसभेची, ती मिळेल की नाही याची काही गॅरंटी नाही आहे आणि म्हणूनच त्या जागेवरून तिढा होण्याची शक्यता आहे. ठाणे हा आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, अर्थात शिवसेनेची तिथे मजबूत पकड. तर काही वर्षामध्ये ही पकड ढिली झाल्याची वाटते आणि त्यातच शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत. इथे आता सगळ्यात जास्त आमदार ठाणे जिल्ह्यामध्ये हे भाजपचे आहेत. भाजपचे आठ आमदार अधिक एक अपक्ष आमदार म्हणजे गीता जैन हे त्यांच्याच आहेत. हे नऊ आमदार हे इथे भाजपचेच आहेत. म्हणजे अठरा पैकी नऊ आमदार हे भाजपाचे. त्या खालोखाल एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पाच आमदार आहेत आणि एक आमदार हा अजित पवार गटाचा. म्हणजे साधारणतः एकूण पंधरा आमदार अठरा पैकी हे महायुतीकडे आहेत आणि महाविकास आघाडीकडे एक राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड आणि दुसरे समाजवादीचे रशीद शेख हे दोनच आमदार आहेत, एक मनसेच आहे. म्हणजे एकूण पक्षीय बळाबळ जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीकडे दोन, महायुतीकडे पंधरा आणि मनसेकडे एक असं ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये बलाबल आहे. महायुतीला हरवण्यासाठी आता ठाणे जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. मात्र त्यांची फारशी काही इथे डाळ शिजेल असं दिसत नाही आहे. जर जागा वाटप चांगल्या प्रकारे झालं, तिथे जर नव्याने आलेले अजित पवार यांच्या पक्षाने काही खोडा घातला नाही तर चांगल्या प्रकारे जागा वाटप होऊ शकतं. ज्यांचं प्राबल्य जास्त आहे, ज्यांची शक्ती जास्त आहे त्यांना जर जागा दिल्या गेल्या आणि त्या पद्धतीने जर निवडणुका लढल्या गेल्या, म्हणजे महाविकास आघाडीचं धोरण आहे की जो जिंकू शकतो किंवा जिंकण्याची जो क्षमता ठेवतो त्या पक्षाला ती जागा सोडायची. तर ठाणे जिल्ह्यावर फारसं काही शरद पवार दावा करणार नाही, त्यांचा पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भामध्ये ते आघाडी घेण्याचा प्रयत्न करतील. ठाणे जिल्ह्यामध्ये सहसा उबाठाला प्राधान्य दिलं जाईल आणि काँग्रेस एक चार जागांवर समाधानी राहील असं दिसतंय. त्यांच्या पाच जागा त्यांनी मागितलेल्या असल्या तर ते चार जागांवर समाधानी राहतील, म्हणजे त्यांच्या जागा वाटपामध्ये काही घोळ होणार नाही. महायुतीमध्ये मात्र मोठा घोळ होण्याची शक्यता आहे. काही जागांवर अजित पवार हे दावा करतील आणि तिथेच एकनाथ शिंदे यांचं पक्षाचंही चांगला जम बसलेला आहे.
आणि म्हणून थोडीशी तानातानी खेचाखेची होऊ शकते. जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जास्त आमदार असल्याने साहजिकच त्यांचा दावा हा मोठा असेल. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अगदी एक दीड महिना आधीच जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाल्याने आता राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे अजून कुठल्या पक्षाने दावा केलेला नसला तरी काँग्रेसने पाच जागांवर दावा करून चर्चेला तोंड फोडले.